दोन जीवांचं प्रेम. अहो AyushAvni. सो पार्ट आहे 474. Oh my God, 500 होणार आता. सो पार्ट 473 मध्ये बघितलं होतं आपण, आयुषसोबत अवनी बोलत नसते आणि दोघेही सोबतच ऑफिसला जात असतात. तर अवनी विचार करत असते, तर आयुष काहीतरी बोलतो जे अवनीचं लक्ष नसते. तर आयुष हात लावून बोलतो, तेव्हा अवनी बोलते की हां काय झालं बोल ना. तर आता पुढे बघू, अवनीला परत रिपीट करतो आयुष की परत काय विचारतो ते. तर आयुष विचारतो की अगं तुला काय झालं, तू कोणत्या विचारात गुंतली आहे, काहीतरी विचारलं होतं मी तुला, नक्की काय चाललंय तुझ्या डोक्यात, प्लीज सांगशील का मला. तर अवनी बोलते की काही नाही, आणि परत मनात विचार करते की जर आत्ता काही बोलली तर आयुष मला समजावत बसेल, सो मी नाही सांगणार असं मनात बोलून काही नाही झालं बोलते. आणि मग अवनीचं ऑफिस येताच अवनी जाते ऑफिसला आणि आयुष जातो आपल्या ऑफिसला. आणि मग दोघेही ऑफिस कामात बिझी असतात आणि घरी इकडे आयुनी आपल्या आईसोबत असते. सो मग अंश येतो घरी बाहेरून, तर आयुनीला सांभाळत असतो आणि मग आयुनीला झोप यायला लागते. तर अंश तसंच मस्त लाडाने गोदीमध्ये घेऊन इकडे तिकडे फिरवत झोपी घालतो आणि मग झोपी जाताच आयुनीच्या बेडवर नेऊन झोपवतो आणि स्वतः बसतो सोफ्यावर आपला फोन बघत. How caring. तर लंच टाईमला अवनी कॉल करते घरी, तर आयुषची मम्मा रिसीव्ह करतात आणि अवनी विचारते की आई आयु काय करत आहे, कुठे आहे? तर त्या सांगतात की आतापर्यंत अंशसोबत खेळत होती, मग तिला झोप यायला लागली तर तोच तिकडे तिकडे इकडे तिकडे राऊंड मारत झोपी घातला आणि रूममध्ये नेऊन झोपवला आणि तो पण तिथेच सोफ्यावर झोपलाय आणि आजूबाजूने पिलो कुशन लावले आहे, सो don't वरी. तर अवनी हे सर्व ऐकून खूप हॅप्पी होते आणि बोलते की वाव आई किती मस्त ना, असं अगदी परफेक्ट काळजी घेतो अंश. तर त्या पण हो बोलतात आणि मग अवनीचा कॉल होताच आयुषचा कॉल येतो. तर आयुष पण सेम हेच विचारतो, तर त्याला पण सेम हेच सांगतात. तर आयुष पण खूप हॅप्पी होतो आणि मग तसंच कॉल ठेवून आपलं काम करायला घेतो. सो दोघेही कामात असतात आणि अंश फोन यूज करत झोपी जातो आणि मग काही वेळाने आयुनीला जाग येते, तर तसंच उठते आणि आजूबाजूला बघते, तर मम्मा पप्पा दोघेही नसतात आणि सोफ्यावर बघते तर अंश झोपलेला असतो. सो असंच बघते आणि उठते आणि हॉलमध्ये येते. तर हॉलमध्ये आयुषची मम्मा असतात काहीतरी काम करत. तर तसंच आयुनी त्यांच्याकडे जाते आणि विचारते की मम्मा नाही आली का आई? तर त्या नाही बोलतात आणि हे सांगतात की येईल आता काही वेळातच. आणि तू केव्हा उठली? अंश अंकल रूममध्येच आहे ना, झोपला का तो पण? तर आयुनी हो बोलते आणि मग आयुषची मम्मा तसंच ते काम ठेवून देतात आणि आयुनीला घेऊन बसतात आणि खायला देतात आणि छान बोलत गप्पा मारत असतात. आणि मग 5:30 वाजून जातात. तर अवनी कॉल करते आयुषला की तुला किती वेळ आहे अजून? हां?
तर आयुष बोलतो की मला 6:15 होतील, सो तुझी सुट्टी झाली असेल तर चालली जा तू, कारण इतकं वेळ तिथे थांबून काय करणार ना. तर अवनी ठीक आहे बोलते आणि घरी जायला निघते. तर तसंच आणि मग 6पर्यंत घरी पोहोचते आणि तेव्हा आयुनी असते हॉलमध्येच मस्त अंशसोबत खेळत. तर डोअर बिल रिंग होताच आयुनी पटकन डोअरकडे बघते आणि मम्मा असं बोलते. तर अंश जाऊन डोअर ओपन करतो. तर अवनी येते आत आणि आयुनी बघताच उठते मम्मा असं बोलून. आणि मग अवनी मस्त हग करते, किसी करते आणि लाडप्यार करत बोलू लागते की अरे बाप ले ग, माझं बाळ आज किती वेळ झोपून होतं ग, किती मिस केलं सोनाबाळ तू मम्माला. हा बेबी बोला, सांगा मम्माला. तर आयुनी हग करूनच असते आणि बोलते की खूप खूप खूप, आणि मम्मा तू? तर अवनी सांगते की अरे बाप ले, खूप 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 केली का, मग मी पण खूप जास्त खूप जास्त खूप जास्त मिस केली, लाईक एवढं मिस कधीच कोणाला नाही केलं तेवढं. मग परत किस करते अवनी आणि आयुषची मम्मा पाणी देतात तर तसं पिऊन घेते आणि बसते सोफ्यावर. आणि मग आयुषची मम्मा विचारतात की कसा होता मग पहिला दिवस? तर अवनी सांगते की सगळं व्यवस्थित आहे, A to Z माझ्या सोयीनुसार आहेत गोष्टी, पण एक गोष्ट आहे ज्यामुळे मी हा जॉब कंटिन्यू नाही करू शकत. तर आयुषची मम्मा लगेच विचारतात की का गं, काय झालं? तर अवनी सांगते की आई, मी आयुसाठी म्हणजे आयु मोठी होईपर्यंत आणि स्कूलला जाईपर्यंत जॉब नाही करणार. आता यापुढे WorkFromHome बघते आणि तेच करते, म्हणजे कामही होईल आणि आयुनीसोबत पण राहता येईल. आणि आत्ताच मी मेल करते HRला, म्हणजे मला उद्या जायची गरज नाही. तर त्या ठीक आहे बोलतात आणि मग अवनी तसंच आयुनीसोबत रूममध्ये जाते. सो मग काही वेळाने आयुष येतो घरी आणि बसतो हॉलमध्ये आणि विचारतो की अवनी आली ना? तर आयुषची मम्मा सांगतात की हो आली आहे, आत्ताच गेली रूममध्ये आणि ती जॉब न करण्याचा डिसिजन घेतली आहे, कारण आयुनी अजून लहान आहे, सो या एजमध्ये जास्त गरज असते आईची म्हणून. तर आयुष पण खूप हॅप्पी होतो की वाव, खरंच खूप चांगला डिसिजन आहे हा. Then त्या पण हो बोलतात आणि मग तसंच आयुष जातो रूममध्ये आणि विचारतो अवनीला, तर अवनी हो बोलते आणि मग तसंच आयुनीचा लाडप्यार करतो आणि मग तसंच दोघेही फ्रेश होतात आणि चेंज करून हॉलमध्ये येतात. Then Avni चहा करते दोघांसाठीच, कारण बाकी सर्वांचं ऑलरेडी घेऊन झालेलं असतं म्हणून. आणि मग तसंच चहा घेत हॉलमध्ये बसतात आणि मग आयुष मॅच बघत आयुनीसोबत खेळत असतो आणि अवनी विथ सासू आई किचनमध्ये असते आपला स्वयंपाक करत. ओहो. <laughs> अवनीला येतो कॉल, तर तसाच रूममध्ये जाते आणि रिसीव्ह करते आणि कॉल असतो कॉलेजच्या फ्रेंडचा, लाईक आयुष ओळखत नसतो त्याला. आणि मग तो सांगत असतो लाईक वर्क फ्रॉम होमसाठी कसं काय करायचं सर्व डिटेल समजावत असतो. तर अवनी बोलतच असते आणि इकडे किचनमध्ये सासूबाई वेट करत असतात. Then 20-25 मिनिटांनी.
Avni येते तर त्या विचारतात की काय गं, कोणाचा कॉल होता, घरून आईचा कॉल होता का? तर Avni बोलते की नाही आई, ते कॉलेजचा एक फ्रेंड आहे त्याचा कॉल होता. मी आता वर्क फ्रॉम होमसाठी बघते आहे ना, तर त्याच्याशी ऑफिसमधून येताना भेट झाली, तर तेच त्याला विचारलं होतं मी, तर आता काहीतरी कळलं वाटतं, तर तेच तो सांगायला कॉल केला होता. तर त्या ठीक आहे बोलून स्वयंपाक करत असतात आणि मग ते झाल्यानंतर तसंच Avni येते, बसते हॉलमध्ये. तर परत त्याचा कॉल येतो, तर Avni कॉल रिसीव्ह करून रूममध्ये जाते कॉलवर बोलत. Doubtful or not? Ayush असं बघून विचार करायला लागतो की मगाशी पण 20-25 मिनिटं कॉलवर बोलत होती आणि आता पण कॉल आला, तर इथे न बोलता असं रूममध्ये का बरं गेली? Then तसंच आयुष उठून रूममध्ये जातो. तर Avni बोलतच असते आणि मध्ये मध्ये हसत असते. तर आयुष ड्युरिंग कॉल विचारून घेतो की काय झालं, कोणाचा कॉल आहे? तर Avni सांगते की कॉलेज फ्रेंडचा कॉल आहे, ते वर्क फ्रॉम होमसाठी काही प्लॅटफॉर्म आहेत ना, ते त्याबद्दल बोलत आहे. तर आयुष बोलतो की मग कसं कामाचं बोलणं चालू असताना असा इतकं हसत बोलायची काय गरज आहे? तर Avni पटकन म्यूट करते कॉल आणि बोलते की मूर्ख आहेस का तू आयुष, काय चाललंय तुझं? तो सहज सांगत होता आणि सहजच बोलणं चाललंय आणि तू काय इतकं डाऊट घेत विचार करत आहेस? मी तर कधीच असा विचार नाही केला तुझ्याबद्दल आणि तुझा विश्वास नाही आहे का माझ्यावर? हां, काय चाललंय नक्की? आयुष बोलतो की जर काही चुकीचं नाही आहे तर तू म्यूट का केली कॉल? तर Avni बोलते की मग त्याला हे दाखवू का मी की मी लव्ह मॅरेज केलं आणि एक मुलगी आहे मला आणि तरी माझा नवरा असा नॉर्मल हसण्यामुळे सुद्धा डाऊट घेतो. तर आयुष शांतच बसतो आणि बोलतो की बोलून घेतो मग बोलू आपण. Then Avni तसाच कॉल कट करते आणि फोन ठेवते बेडवर आणि आयुषला बसवते चेअरवर आणि विचारते की सांग काय झालं, काय डाऊट आला तुला? तर आयुष बोलतो की डे बाय डे माझं प्रेम वाढत चाललं आणि असं कोणाशीही बोलताना बघून खरंच खूप जास्त पॉझिटिव्ह होऊन जातं माझं वागणं, बोलणं. सो सॉरी त्यासाठी आणि बोलून घेतो तुझं कामाचं. तर Avni बोलते की असू दे, मला नाही बोलायचं आता. तर आयुष घेतो फोन आणि करतो कॉल त्याला आणि तसंच अवनीला देऊन देतो. तर Avni रागात बघत असते फक्त आयुषला आणि मग इतक्यात तो फ्रेंड कॉल रिसीव्ह पण करून घेतो. वा, आता काय होणार, Avni बोलणार की नाही? ओ my God. तर आयुष इशारा करतो की बोलून घे. Then तसंच आयुष जातो हॉलमध्ये आणि Avni बोलत असते कॉलवर. सो मग काही वेळाने बोलणं होताच Avni येते हॉलमध्ये आणि जेवायचं विचारते सर्वांना. Then सगळे जेवण करून घेतात आणि मग रात्री झोपायला येतात रूममध्ये. तर Avni विचारत असते की आयुष, मगाशी कॉलवर मी जे बोलली त्याचे नोट्स काढून ठेवले आहेत, सो यातलं तुला काही कळतं का बघ, म्हणजे मला हे क्लिअर करायला त्याला परत विचारायची गरज नाही पडणार. सो आयुष तसं बघतो आणि आयुष लगेच बोलतो की हे मला नाही कळत, पण हे शुभला कळतं यातलं सर्व, सो तू शुभला विचार. तर Avni हॅप्पी होते खूप जास्त आणि तसं शुभला कॉल करते आणि आयुष मस्त आयुनीसोबत गप्पा मारत असतो आणि झोपवत असतो क्यूट क्यूट बेबीला. आहा. <laughs> तर मग शुभ कॉल रिसीव्ह करतो आणि तसंच अवनी विचारत असते, तर शुभ तसं एक एक कॉन्सेप्ट क्लिअर करत जातो. Then अवनीला सगळं समजतं आणि मग पुढच्या प्रोसेससाठी शुभ काही टूल सजेस्ट करतो आणि मग अवनी तसंच 60% काम फिनिश करून घेते आणि लॅपटॉप बंद करून फ्रेश व्हायला जाते आणि तसंच चेंज करून शॉर्ट्स वेअर करते. Then बेडवर येते, तर आयुष फक्त फोनमध्ये बिझी असतो आणि आयुनी झोपलेली असते. तर अवनी बेडवर येताच आयुष बघतो आणि तसंच फोन ठेवून देतो आणि अवनीला बसवतो स्टमकवर. तर अवनी पण मस्त हग करून घेते आणि मग अवनी बोलत असते की मी खूप जास्त हॅपी आहे आज. 60% काम समजवलं मला शुभने आणि खूप इझी लँग्वेजमध्ये समजवतो तो, सो पुढेही समजेल असंच. आणि मी आता घरूनच काम करणार आहे या. <laughs> Then तसंच आयुष पटकन अवनीला गालावर किस करत मस्त हलका असा चावा घेतो, like cute cute romantic romantic romance करत, व्हेरी क्यूट. आणि मग काय, अवनी पण सेम तसंच किस करते आणि लिप्सवर चावा घेते. तर आयुष हळूच नालायक बोलतो. तर अवनी जीभ बाहेर काढून चिडवत असते. तर आयुष मस्त आयुनीकडे इशारा करत बोलतो की बेबीला सिस्टर हवी आहे ग. तर अवनी मस्त हग करते आणि नेकवर किस करत हळूच कानात बोलते की no baby, only one baby and तिच्यासाठी सर्व करायचं आहे आपण, कळलं ना? तर आयुष बोलतो की अगं पण का? तर अवनी बोलतो की आपण आधीच प्लॅन केला होता की आपण एकच बेबी असू द्यायचं, सो प्लीज आता ह्यावरून आपल्यात भांडण नको आहे मला. तर आयुष ठीक आहे बोलतो आणि मग तसंच अवनी हॅपी होऊन हग करते, किस करते आणि सेम रिस्पॉन्स आयुष देत असतो. Then हळूहळू करत करत सर्व होऊन जातं दोघांमध्येही आणि मग बरोबर 2:30 वाजता दोघी झोपी जातात. तर सकाळी 7 वाजून जातात तरी अवनी उठलेली नसते आणि आयुनी उठून मस्त हॉलमध्ये जाते. आपल्या आईला गुड मॉर्निंग आई असं क्यूट क्यूट आवाजात विश करते. आय हाय, आता अवनी पण झोपून आयुष पण झोपून आणि आयुनी उठून गेली आहे. आई विचारतात की अगं माझं हे बाळ तर उठलं पण तुझी मम्मा कुठे आहे? तर आयुनी सांगते की मम्मा पप्पा तर झोपूनच आहेत. तर त्या बोलतात की बापरे अजून उठली नाही अवनी. तर आयुनी लगेच नाही बोलते आणि तसंच रूममध्ये परत येते आणि बेडवर येऊन आपल्या मम्माचं फेस आपल्याकडे टर्न करत क्यूट क्यूट हाताने फेसवर आलेले हेअर्स बाजूला करत बोलते की मम्मा मम्मा, अगं मम्मा उठ ना. आय हाय, next part is coming soon guys. मम्माची लाडकी काय करणार आता नक्की? Part 475 मध्ये बघू आता अवनी उठते की नाही आणि उठल्यानंतर आयुनी काय सांगते आपल्या मम्माला आणि लेट उठण्यामुळे काय होतं, घरातला एक चांगला धमाका होतो की वाईट धमाका होतो तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. हां. <laughs>